Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही सुरुवातीपासून व्हिडिओ बघताय तर बघितलं की तुम्ही गॅलरीत किती घाण केलेली आहे, चिखल सगळं आहे आणि ते सगळे बघा मुलांनी त्यांची खेळणी बाहेर आणून टाकलेत. रात्री पाऊस झालेला त्याच्यामुळे सगळा चिखल बाहेर होता आणि तिथेच सगळी खेळणी आणून टाकलेत, भांडी कुंडी त्यांची जी खेळायची आहेत ती सगळी आणि त्या चिखलातच आणि सकाळपासून आहे. आणि आरू पण तिथेच खेळत होती आणि नंतर मला चिडलेलं बघून ती निघून गेली बाहेर खेळण्यासाठी दुसरीकडं. ती कधी गेली ते मला पण माहीत नाही. आणि हा इथंच या मातीमध्ये खेळत बसला होता. तर आता त्याला ठेवलंय घरात आणि मग मी ती भांडी भरून घेतली. आणि इथे बघा तुम्ही पूर्ण गाड्यामध्ये सुद्धा सगळा चिखल केलाय आणि सगळीकडं इथे पण पूर्ण लावलं. आता हे सगळं मला साफ करावं लागणार आहे. आता घरातलं पण सगळं अजून बाकी आहे. त्यानंतर हे आणि असं कधी कधी जेव्हा वैताग देतात ना तेव्हा खूप राग येतोय मुलांचा. तर बघितलं ना, आता बघा त्या बेसिनमध्ये पण मी सगळी भांडी आणले, त्याच्यात सुद्धा सगळा चिखल आहे. इथे सगळे हे कपडे त्याचे सगळे चिखलाने माखलेले आहेत. सकाळपासून 3 ते 4 वेळा झालं मी त्याला धुतलाय, बाहेरून हातपाय धुवून घेतलेत, आंघोळ गार पाण्याने शक्य अक्षरशः घातली. आतमध्ये घरात पण इथं बघा सगळी माती केली फरशीवर आणि सकाळपासून 4 ते 5 वेळा त्याचं हे झालंय आत्ता दुपारपर्यंत. आत्ताशी तो झोपवला त्याला आणि माझं डोकं खूप दुखायला लागलंय, कारण कधी कधी इतका त्रास देतात की काही बोलायचं काम नाही. अक्षरशः म्हणजे रडकुंडीलाच आणतात असं म्हटलं तरी चालेल. आता एकतर माझं सगळं आवरायचं बाकी आहे अजून आणि त्यामध्ये आज खूप मुलांनी त्रास दिलाय, म्हणजे काय बोलायचं कामच नाही. अशी म्हणजे एकही शब्द ऐकायला मागत नाही, इतके हट्टी झालेत की काही बोलायचंच नाही. आणि आज चिखल इतका बाहेर होता त्याच्यामध्ये तो पूर्ण जाऊन आंघोळ करत होता. सगळं आंघोळ सगळं त्याने अंगाला लावून घेतलेलं चिखल पूर्ण. त्याला 2-3 वेळा मी आंघोळ घातली तरी तो परत गेला. तर मी सोडून दिलं, त्याला झोपवला आणि आता मग माझं काम चाललंय. तर पूर्ण म्हणजे डोकं इतकं असं फुटायला झालंय, माथा उठतो तशा पद्धतीने झालंय. म्हणजे ज्यांना हा त्रास माहीत असेल त्यांना माहीत असेल की माझा माथाच उठला होता. तर दुपारनंतर थोडंसं काम आवरलं, थोडंसं मी जरा पडले एक तासभर, तरी पण काही कमी आलंच नाही, थोडं थोडं अजून दुखतंय. पण मग आता स्टॉलवरती आले, सगळी तयारी करून ठेवली होती ऑलरेडी. तसंच कसं तरी हे होतं तर पेन तरी पण आवरलं घरातलं स्वयंपाकाचं आणि जे काही दुसरं काम होतं ते, आणि स्टॉलची तयारी करून स्टॉलवरती आले सगळं सामान घेऊन. आणि इकडे निघालेली आहे rally. तर rally कशाची निघली तर आपण पुढे बघूया. तर ही आहे म्हणजे जे आत्ता निवडणूक झाली त्याचीच rally आहे. मतदान जे झालं त्याच्यामध्ये जे विजयी झाले त्यांची rally आहे. तर आता इकडे बारामतीत आम्ही ज्या एरियामध्ये राहतोय त्या बारामतीमध्ये तर इकडे आलेले आहेत सुप्रिया ताई सुळे यांचं, म्हणजे निवडून आलेल्या आहेत त्या आणि त्या बहुमताने विजयी झालेत. तर त्याच संदर्भात ही rally निघालेली आहे, कारण प्रचाराच्या वेळेस पण त्या इथे येऊन गेल्या होत्या या परिसरामध्ये. आणि आता म्हणजे की त्या हे झाल्यानंतर, विजयी झाल्यानंतर आता त्यांची विजयी rally काढली. तर जे सगळे या पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते सगळे आहेत ह्या rally मध्ये. तर हत्ती आणलेला आहे आणि हत्तीवरून rally काढली आहे तुतारीची. तर आता तुम्ही पण बघून घ्या पुढे, मी आता तुम्हाला पुढे दाखवते. सगळे झेंडे वगैरे आहेत ज्याच्यावर तुतारीचं निशाण आहे आणि हत्ती पण आणलेला आहे rally साठी खास. आणि सगळे जे काही तिथले ग्रामस्थ वगैरे आहे तिथले, ते सगळे rally मध्ये सामील आहेत आणि अशा प्रकारे ही विजयाची rally काढलेली इथे. तर मी स्टॉल नुसताच लावत होते, कारण माझं डोकं पण खूप भणभणत होतं. ऑलरेडी सकाळपासून माथा उठला होता आणि मग मी स्टॉल लावते तर तिथून आता rally आली आणि मला त्यामुळे उशीर झाला होता, तब्येत ठीक नसल्यामुळे स्टॉलवर येण्यासाठी. तर मी स्टॉल नुसता लावतच होते तोपर्यंत rally अगदी जवळ आली. तर चला तुम्ही बघून घ्या. बघा नेमकं आता इथे स्टॉलच्या समोरच आलेली आहे rally आणि ॲक्च्युली ना पावसाचं पण वातावरण व्हायला लागले आणि आता कसं आहे, rally गेल्याशिवाय कस्टमर पण आपलं चालू होणार नाही आहे, कारण आता इथे गर्दी आहे खूप. एकदा rally खाली गेली, थोडीशी गर्दी कमी झाली की मग कस्टमर वगैरे चालू होईल. स्टॉल ऑलमोस्ट मी लावूनच घेतला आहे, म्हणजे सगळं झालेलं आहे रेडी अरेंजमेंट करून, जी काही माझी रोजची असते ती. आता फक्त कांदा वगैरे कट करून घ्यायचा आहे आणि पाण्याचं जार भरून आणायचं आहे. तर ते थोड्या वेळाने जाऊन आणतील, कारण गर्दी खूप आहे इथे आणि त्यामुळे अनिश पण पळतो इकडे तिकडे सोडलं की नाही. ते आरू तिच्या मैत्रिणी बघा इकडे उभ्या राहिल्या, ते ही आरू आहे पिंक टी शर्टवाली. आणि ते सुद्धा जसं ते rally मध्ये वाजवत आहेत त्याच्या ह्याच्यावर ते नाचत होते त्याच्या मैत्रिणी वगैरे त्या सगळ्या. आणि त्या rally बरोबर थोड्याशा पुढेपर्यंत गेल्या पण. तर चला इकडे बारामतीमध्ये tutari विजयी झालेली आहे आणि तुमच्या एरियामध्ये इलेक्शनमध्ये कोण विजयी झालं, तुम्ही कोणत्या एरियामधून आहात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
काही झाली आता मी घरी जस्टच आले आणि आज खूप मला मनस्ताप झाला, मग इतका म्हणजे भयंकर काय विचारायचं काम नाही.
मम्मा, आता बघ हे कसं करायचं आता?
ते फक्त ह्या दोघांच्यामुळे इतका त्रास दिलाय आजच्या दिवसात ह्याने. आणि ओव्हरऑल नुसतं काही ना काही असं घडतं की त्याचं हेच होतं. डोकं असं अगदी म्हणजे पूर्ण कामातूनच गेलंय माझं डोकं फुटायला लागलं. आणि त्यातून मला ऐकायला काय मिळतं, फोनच्या वापरामुळं त्रास होतोय. तर आता माझा फोनचा यूज फक्त कधी होतो की शूट करण्यासाठी किंवा एडिट करण्यासाठी.
आम्ही तेवढाच कुठेतरी वडापाव आता लुपन.
आता त्याला पर्याय नाही आहे, कारण एडिट करायला मला जास्तीत जास्त वेळ लागतो. आणि कधी कधी जर माझी मनस्थिती अशी डिस्टर्ब असेल ना तर मी एडिट करायला घेते खरं, पण मला सुचतच नाही मी काय करू.
मम्मा, मला वडापाव पाहिजे.
कारण म्हणजे ते धड व्हॉइसवर पण देता येत नाही, कारण आतमध्ये आपल्या वेगळ्याच गोष्टी चालू असतात. त्यामुळे तसं माइंड फ्रेश पाहिजे सगळं.
आम्ही लुपून जेवणार वडापाव.
आणि त्यामुळे आधीमध्ये आता कसं थोडेसे व्हिडिओ आपले गॅप गॅपने येतात, एक अल्टरनेट डेने येतात आणि थोडाफार मग त्याचा चॅनलवरती लगेच परिणाम दिसून होतो. तर असो, प्रयत्न करते मी आता सगळं हे करण्याचा, कारण आजचा दिवस मला खूप हेक्टिक गेला आहे म्हटलं तर चालेल, एकदम डेंजरस. आणि अलीकडे गुरुवारचं काय होतं माहीत नाही, आपण म्हणतो ना की एखादी गोष्ट आपण करायला लागलो काही गोष्टी आपल्याला अडवण्याचा प्रयत्न करतात, असं होत असेल कदाचित. पण असो, स्वामींवरती आपला विश्वास आहे आणि स्वामींवरती श्रद्धा आहे की ते नक्कीच या सगळ्यातून कधी ना कधी बाहेर काढतील, एवढाच त्यांच्यावरती विश्वास आहे. आणि बघू आता जे काही होईल ते. पण एवढं मला हे वाटतं ना की इतकं करून, इतकं आपण स्ट्रगल करतोय, इतकी म्हणजे हे करतोय, तरीसुद्धा म्हणजे ते कधी म्हणजे फळ त्याचं भेटेल. म्हणजे जर आपण म्हणतो की कर्म करत राहायचं, फळाची अपेक्षा नाही करायची, तर ठीक आहे ते. पण तरीसुद्धा असं वाटतं ना की नक्कीच आपल्या कष्टाचं काहीतरी चीज व्हावं. तर माझ्या लाईफमध्ये मला कुठलीच गोष्ट, कुठली म्हणजे कुठलीच गोष्ट अगदी छोट्या छोटी का असेना, स्ट्रगलशिवाय भेटलेली नाही. खूप संघर्ष करावा लागला प्रत्येक गोष्टीसाठी आणि ती गोष्ट अशी मिळवण्यासाठी प्रत्येक आणि प्रत्येक अगदी छोट्यातली छोटी गोष्ट असेल तरी मला विदाऊट संघर्ष, स्ट्रगलशिवाय कुठलीही गोष्ट भेटलेली नाही आहे. तर मग आता हे सुद्धा कसं भेटेल जे काही मी ठरवलंय ते, त्यासाठी थोडासा संघर्ष तर करावाच लागेल. पण अलीकडे काय होतं ना, कधी कधी कॅपॅसिटी संपते आपली सगळ्या गोष्टींची, हतबल होतो, तसं कधी कधी होतं. तसाच आजचा माझा दिवस होता, अतिशय विचित्र गेला. सकाळची सुरुवात थोडीफार म्हणजे छान झाली, ती पण देवपूजा करताना थोडंसं बेटर वाटलं तेवढंच.
गुगल पप्पा गुगल.
तर it's okay. चला आलोय आता, पाऊस पडायला लागलो, घरी आलोय आता. हे मुलं वगैरे बघा अशी आता चाललंय स्टॉलचं सामान आणायचं. माझी काहीच म्हणजे कॅपॅसिटीच नाही आहे, न बोलण्याची, न काही करण्याची, न खाण्याची पिण्याची सुद्धा. असो, चला, असा होता आजचा एकंदर ब्लॉग. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या घरात अशा गोष्टी घडतात का ते सुद्धा सांगा. अशी मुलं तुमची आहेत का ते पण सांगा मला. खूप एक एक दिवस मनस्ताप देतात आणि आज तर खूपच दिलाय. स्पेशली ही निघून गेली, सटकली खेळायला, पण तो दिवसभर पाठी होता, काही नाही काही, काही ना काही, काही नाही काही. असो, चला भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. तर असेच कनेक्टेड राहा चॅनलवरती. नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. ब्लॉग जर माझे आवडत असतील तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि काय वाटतं तुम्हाला माझे व्हिडिओज पाहून ते प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Bye bye, good night.